आता थेट जाऊया छत्रपती संभाजीनगरमध्ये. उद्धव ठाकरे सध्या शेतकऱ्यांशी संवाद साधतायत.
आता काँग्रेस आपल्या सोबत आहे, त्यावेळेला आपल्या बाळासाहेबांनी शिवसेना प्रमुखांनी घोषणा केल्यानंतर त्यांनी माफ केली आणि निवडणुकीनंतर पुन्हा सुरू केली. बरोबर?
अरे मैं नहीं ये हिला रहा रे आगे वाला भाई.
पण आता तुमच्या हे आमच्या आता लोकांनी शेतकऱ्यात झाले 6,000 रुपये
बूम अरे मैं क्या करूँ भाई?
बूम भी मार रही है.
बूम काय को डाल रहे पीछे लो ना. नहीं फिर क्या करेंगे, निकाल दो हमारी.
बाजरी ना दुसऱ्यांदा पेरली.
नाही नाही, दुबार दुबार
केवढ्याला थैली केवढी मिळाली होती?
हिलो मत रे.
पहिले काय 400-500 रुपयाला,
500 रुपये.
बस जमलं.
मागच्या वर्षी केवढ्याला होती?
असं 500 600 वाढली.
वाढली का कमी झाली यावर्षी? वाढली. मग त्याला आता साहेब जे विचारता, जसं आपलं वखर असतं, नांगर असतं, फवारणीचं यंत्र असतं, हे आलं. आता समजा बाकीचे याला जीएसटी लागतो.
पूरा खराब कर दे रहा ना.
समजा आपण फट्टा टाकला याला गाव ते तळा योजनेची आपली, त्या फट्टा समजा लाख रुपयाचा झाला तर त्याला 16% आपल्याला भरावं लागतं का नाही ते विचारतायत साहेब तुम्हाला.
लागतं ना.
सगळं सगळं वाढलेलं आहे.
मग आणि देतात किती? 6,000 ते सुद्धा मिळाले. बरं, वीज कधी असते, दिवसा असते रात्री?
रात्री
किती वेळ असते? किती वेळ असते?
8 तासाची म्हणजे 6 तास राहते.
बरं, डीपी नेहमी कंटिन्यू चालू आहे?
नाही, 4 तास राहते, 4 तास बंद राहते.
कधी कधी बंद होती? बंद पडली तर किती दिवसांनी येते?
4 दिवस लागते, 3 दिवस लागते.
कॅमेरा
तरी रात्र कोणत्या वेळेला वीज येते, लाईन येते कोणत्या वेळेला? रात्रीच्या वेळेला किती वाजता?
7 वाजता येते, काही 8 वाजता, 11 ते 7.
हा,
रात्री 11 ते सकाळी 7.
रात्री 11 ते 7
असेच वेळ आहे साहेब सगळीकडे.
रात्री 11 ते 7.
काही काही ठिकाणी 3 ते 3 वाजता, एका ठिकाणी 2 वाजता.
आणि रात्री 11 ते 7 देऊन ते तुम्हाला फक्त बिल आता निवडणुकीच्या तोंडावरती माफ आणि थकबाकीचा काय पत्ता नाही. म्हणजे आपली जी मागणी आहे की थकबाकी सह माफ करा, हे बरोबर आहे की चूक आहे?
नाही ना,
बरोबर. आता कर्ज साधारणतः किती वाढलं तुमचं लोक?
भरपूर कर्ज आमचे.
बरं, आपण जी केली होती कर्जमाफी, कर्जमुक्ती, ती काहीतरी मिळाली होती की नव्हती?
तुम्ही मुख्यमंत्री होते ना त्यावेळेस पूर्ण माफ केलं, काहीच माफ नाही आम्हाला.
ते तुमच्या काळात जी कर्जमाफी झाली ना साहेब, तुम्ही 150 2 केले आणि एक महिन्यामध्ये खाते शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा झाले.
केली होती ना? म्हणजे मी खोटं नाही काय काम केलं, कारण म्हणून मी तुमच्या समोर येऊन विचारतोय.
नाही नाही, बिलकुल खरं आहे साहेब. नाही नाही नाही,
खरं असेल यांच्या सगळ्या समोर बोला की तुम्ही पण आम्हाला फसवलं.
आता हे नुकसान भरपाईचे पैसे नुसते देऊ देऊ म्हणून राहिले, पत्ता नाही. एक महिना झाला केवायसी करून द्यावा.
बरं, पीक विम्याचं काय हो?
पीक विम्याचा पत्ता नाही साहेब, 3 वर्षांना नाही.
नाही, आता मला ऐका ऐका, नाही मला नीट सांगा.
हा
आता यांनी जाहीर केले 1 रुपयात पीक विमा, अर्ज भरायला किती घेतात?
हा, 300 रुपये एकर माग, एकर
आणि
एकर मागे 300.
माग 300 रुपये.
आणि साधारणतः बघा, मला काय अक्कल नाही
अरे बापरे.
बरोबर नाही?
शेतीतली. नाही नाही नाही, मी खरंच सांगतो, खोटं कशाला सांगू, मी काही शेतकरी नाही, बरोबर आहे.
बरोबर. हा
आता तुम्हाला मी विचारतोय पीक कसं, तुम्ही कसली पेरणी करताय? आता सरासरी साधारणतः जी काही एक अंदाज घेऊन करतो, तर साधारणतः तुम्हाला जेवढा विमा अपेक्षित होता त्याच्यापैकी किती रक्कम मिळाली?
हा हा, नाही काहीच नाही, रुपये नाही. 3 वर्षांनी एक लगट पैसे भरू राहिलो आम्ही. आता या वर्षी पण भरले.
भरले.
हा, पण काही अजून पहिले 3 वर्षाचा पहिल्याचा पत्ता नाही, 1 रुपया नाही मिळाला अजून.
आणि पहिल्याचं काय कोणी होतं?
मागणी केली होती.
मागणी केली, पैसे भरले, पावत्या आहे आमच्या जवळ सांभाळून ठेवू राहिलो.
हा,
हा, विमाच नाही, विम्याचे पैसेच मिळाले. नुकसान भरपाईचे हे हे पा, तुम्ही केवायसी करा, केवायसी करा, केवायसी करून.
आणि आता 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 तुम्ही रडला तरी चालेल, तुमच्या घरी महिलांना दिले ना पैसे?
हा,
1,500 रुपये.
तुम्ही रडा, तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
1,500 रुपये.
तुम्ही रडा, मला काय करायचं?
1,500 आहे आता असं
बरोबर ना?
ते कायम राहणार
लावलं.
असंच असंच झालं नाही.
ते पैसे आम्हाला.
हा नाही आहे असं.
तुम्ही रडला तरी रडा, तुम्ही काय आता बाकीचं काय हे मी बोलत नाही, पण तुम्ही संकटात सापडला तरी चालेल, पण तुमच्या घरी मी पैसे पोचवले.
हो
मग
सर पण आमच्याच खिशातून घेतात, महिलांना देतात.
आहे हेच हेच सगळीकडे हेच.
नाही मग आमचं जे आहे ना खतावरला तुम्ही जीएसटी कमी करा.
दादा ऐक, दादा ऐक, हे मी का प्रश्न विचारले हे मी बोलेन, पण मी तुम्ही म्हणजे सगळे काय बोलतील ह्याला तो बोलायलाच पाहिजे, पण जेव्हा तुमचा अनुभव बोलेल तेव्हा खरं आपण जिंकू.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे, राईट राईट.
मी तुमचं ऐकून मी बोलेन, पण तुमचा अनुभव तुम्ही गावागावात सांगा की कशी फसवणूक आहे, बरोबर ना?
फसवणूकच आहे साहेब.
म्हणजे मी 2-3 मुद्दे उचलला,
तुमच्या काळामध्ये तुम्ही नुसते जाहीर केल्याबरोबर तुम्ही 1.5 2 हे केलं तर एका महिन्यात शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे
केले ना. आणि वरती 50,000ची पण
खात्यावर पैसे आले, पैसे आले
फडणवीसच्या
तरतूद केली होती.
खात्यावर.
काळामध्ये 5 वर्ष गेले साहेब, ती इतक्या आटी व्हायच्या त्याच्यात एक शेतकरी बसला नाही.
पण हे आता आपलं काम, माझं नाही. मला मी मुख्यमंत्री होणं वगैरे माझं काही स्वप्न नाही, मी तुमच्यासाठी लढतोय.
हा नाही बरोबर बरोबर
तुम्ही आता ही तुमची वस्तुस्थिती सगळ्या शेतकऱ्यांना सांगायला पाहिजे, बघ बाबा हे असं आहे, आता हे लोक आपल्याला कसे फसवतात बघा.
हा बरोबर
सर आम्हाला जे ना कुठलीच योजना नका, आम्हाला फक्त शेतीमालाला भाव द्या आणि खतावरचा जीएसटी कमी करा.
आणि कारण हे निवडणूक बरोबर आहे की नाही?
हो
म्हणजे मी आता जे बोललो, आता तुम्ही ऐकले नसेल कारण तुम्ही तुमच्या कामात. मी काय म्हटलं, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे, आम्हाला भीक नको, आम्हाला तुमचे उपकार नको, आम्ही जी मेहनत करतो त्या मेहनतीचा मोबदला जो योग्य तो आम्हाला द्या.
बस बस खरं आहे बरोबर.
हा
दुधाला 20 रुपये भाव आहे आज सध्या. आम्हाला कमी कमी 40 रुपये भाव आहे दुधाला.
दूध
सरकारने 35 रुपये हमी भाव जाहीर केला, पण 20 रुपये
बिसलरी दूध एकाच भावामध्ये आज.
त्याच्यापेक्षा बाट्याची भाव जास्त आहे,
मग
नाही का
दुधाला
काय करायचं
एकदा नाही, ऐका ऐका अंबादास, एक काम करा, एकदा आपण ना एक तर संभाजीनगर किंवा मराठवाड्यातल्या फक्त शेतकरी दादांचा मेळावा करा,
दुधात काही पूर्ण
प्रतिनिधींचा. हा हा
प्रतिनिधी तिकडे मी येईन, मी बोलणार नाही, ह्यांनाच बोलू दे,
बोलू.
बरोबर.
तुम्हीच बोलायचं,
पण दुधाला 20 देत आहेत की 40?
बोलू? हा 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 20 लिटरच भाव आहे दुधाला.
कळलं? पण ते लवकर करा.
20
पाण्याच्या बाटलीला 20
पण मागच्या आठवड्यात सरकारने जाहीर केलेलं का वाढीव भाव
काही नाही
रुपये
मिळाला नाही.
मिळाला, 1 रुपया नाही मिळाला.
कुठे महिला?
इथं समोर आहे.
हो ताई,
कॅमेरे हलते.
बाजूला.
तुम्ही नका पुढे, हे जरा सगळे नका येऊ.
बाजूला सगळे, बाजूला पकड तुम्ही.
अरे इकडे वा प्लीज प्लीज,
थोडे थोडे प्लीज प्लीज.
हा हा, चल चल तिकडे चल चल.
हे जरा तुम्ही सारखा
इकडे ये, समोर नको जाऊ. वायर थोडा वरती करून असा ठेवायचा.
एकटे साहेबाला येऊ द्या, बाकी गर्दी.
थांबा थांबा, कोणी आलो नका. हा बस.
ए, जरा बाकी थांबा.
अरे थांबा, चला ना दादा, तुम्ही काय करणार आहे बरं इकडे? हो ना मागं, हो मागं दादा, हो दादा मागं.
हे यार त्यांचं पीक खराब. हे जरा थांबा.
असे बाहेर व्हा ना, कळतंय ना तुम्हाला, बाहेर व्हा ना सगळे, बाहेर व्हा सगळे.
मावशी, मावशी, साहेब तुम्हाला
अमराज हे सगळे लोक शेतीची वाट लावतायत, त्यांना सांगून कळत नाही, सगळ्यांना बाहेर व्हा ना.
नाही, हे जरा बाजूला सारखा. हे पा, साहेब आपल्याला विचारायला आलेले आहे. आता तिकडे बाकी बाबांना त्यांना पण विचारलं, खताचे भाव वगैरे, बियाणाचा भाव, आता काय पेरलं विचारलं.
सगळे असे होणार आहे, सगळे असे होणार.
आता तुम्ही पण काय, आता आपलं शेत आहे, मजुरीनं किती लोक लावले, काय मजुरी आहे, मजुरी देता येते का, उत्पन्न येतं का, जरा साहेबांना सांगा,
तुमचं भागतंय का? संसाराचं गाडं भागतंय का, चालतंय का तुमचं?
नाही,
जोरात सांगा.
ते 300 रुपये बाया आहे, शेत आपलंच आहे, काहीच नाही. मक्का पहिली पेरली, उजून काही आलं नाही.
हे आशीर्वादाच्या पायाखाली नका रे करू, आशीर्वाद जरा.
पुन्हा उजून एकदा पेरली, ते 1000 रुपयाला बॅग आहे त्याची, 2000ची खताला बॅग आहे, काहीच नाही.
आता ते घोषणा करतायत सगळं, तुम्हाला घरपोच पैसे मिळणार.
ते पैसे काय पहिल्याच पगारी बंद पडल्या नाही, पगारी कधी यायच्या साहेब आता?
अरे पण 1,500 रुपये मिळणार ना तुम्हाला.
1500 रुपयात काय होतं? गॅसचे भाव 1100ला आहे, तेलाचा डब्बा 1600 2200ला आहे.
ते तर सगळे डाम, सगळे ढोल पिटतायत ते.
काहीच होऊ शकत नाही त्याच्यामध्ये, काहीच होत नाही त्याच्यामध्ये.
आधी कशाच्या पगारी बाकी आपल्या अजून?
ते पहिल्या पगारी म्हाताऱ्या बायाच्या ह्या पूर्ण कंच्या झाल्या पण नाही तयार.
संजय गांधी वगैरेच्या त्या भेटत नाही.
हा, त्या नाही नाही काहीला नाही येतच नाही त्या
6-6 महिने नाही.
अरे पण सगळीकडे तर महिलांची गर्दी उसळले.
पगारी, येतच नाही त्या पगारी. खताचे बियाचे भाव किती भरपूर वाढले, कापाशीला भाव नाही.
मी आता तीनदा केले साहेब पगारी, तर अजून आलीच नाही. तीनदा बी झाली, तीनदा कागदपत्र दिले तरी नाही मंजूर झाली.
बरं, आपण जे काय आता मी शेतकरी दादांशी बोललो, आपल्या काळामध्ये जे काय मदत मी करू इच्छित होतो ते पोहोचत होती का तुमच्यापर्यंत?
हा हा,
2 लाखाची जी कर्जमाफी केली होती उद्धव साहेबांनी सरकार असताना, ती
तरी आता
नाही, एक शेतकरी आपले शेतकरी दादांशी बोललो, हे आपले.
मिळाली होती का?
शेतकरी आपले शेतमजूर.
बरं ठीक आहे, तुम्हाला
ते माणसांना माहिती आता, आम्हाला माहिती नाही एवढं.
हा हा.
हो बरोबर.
बरं ठीक आहे, तुमचं काम करा. हा काय करतो,
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, कापसाला पहिल्यांदा 10,000चा भाव होता.
ते काय आता पैसे नाही शाळेत घालासाठी जाता हिंडतो सरकारी.
काय रे बाळा तुझं नाव?
6 वर्ष लोक आपल्या शाळेत घेत नाही.